जय भीम ताई.
जय भीम.
पहिलं आपलं नाव सांगा.
माझं नाव नीता सुगत चंदन शिवे. मी विक्रोली टागोर नगर, ग्रुप नंबर 7 5B मधून आले.
कुठून आलात? बर. भारतीय संविधान बदला अशा भाषा वापरल्या जात आहेत, तर याबद्दल आपली प्रतिक्रिया काय असेल?
माझी प्रतिक्रिया अशी असणार आहे की भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर बाबासाहेबांनी सगळ्याच महिला, गरोदर स्त्रिया, आज जी स्त्री ठामपणाने चालते, आज ज्या स्त्रीचा नवरा नसेल तरी ती स्त्री हक्काने जीवन जगते, तर त्या स्त्रीच्या पाठी जर कोणाचा हात असेल तर तो असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटना लिहायला 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले होते डॉक्टर बाबासाहेबांना. डॉक्टर बाबासाहेबांना घटना लिहिणे, त्याचं वजन होतं किती, 32 किलोग्राम घटनेचं वजन आहे. घटना लिहायला बाबासाहेबांना 64 लाख रुपये खर्च आला होता डॉक्टर बाबासाहेबांनी.
बर.
आणि ह्या घटनेमध्ये जर बदल करायचं म्हटलं तर ह्या घटनेमध्ये बदल होऊ शकत नाही, आणि जरी तो बदल केला तर त्याच्याबद्दल आम्ही ठामपणे उभे राहू.
बरं, घटना बदलण्याचे तरतूद आता एवढ्या सगळं तुम्हाला माहित असल्यामुळे हे तरतुदी सुद्धा माहिती असतील तुम्हाला, त्याबद्दल जरा प्रकाश टाकू शकता तुम्ही, घटना बदलाच्या तरतुदी?
घटना बदलाच्या तरतुदी जेव्हा आता घटना ह्यांना का बदलायचे, तर ह्यांना घटना ह्याच्या कारणाने बदलायचे, त्यांना आरक्षण पाहिजे.
हो. बर.
आरक्षणासाठी ह्यांना घटना बदलायचे.
हो
जेव्हा आपण आरक्षण देत होतो तेव्हा आरक्षण घेतलं नाही, आणि आता जर तुम्ही आरक्षणासाठी जर घटना बदलत असाल तर आज ह्या घटना बदल होऊ शकत नाही ना घटनेमध्ये.
हो. नाही, पण आरक्षण बदला किंवा आरक्षण पाहिजे हा मुद्दा मराठ्यांचा, पण घटना बदला हे बीजेपी राष्ट्र आपला RSS वाले बोलतात.
पाहिजे हा मराठ्यांचा, हा बीजेपी, हा बीजेपी सरकार, बीजेपी सरकारचाच हा प्रश्न आहे ना की आरक्षण आपण बदलायचं, तर आपण नाही बदलू देणार.
बरं, यासाठी आपली तयारी काय असणार?
त्यासाठी आपली तयारी आता जसं त्या लोकांचं जसं काय असेल त्याप्रमाणेच आपण त्यांना उत्तर देणार.
बरं,
त्यांच्याकडून जसं येणार त्याच आपण त्यांना प्रतिउत्तर देणार. त्याच्या व्यतिरिक्त आपण जास्त काय करू शकणार नाही.
बरं, शासन करते जमात व्हा असं बाबासाहेबांनी बोललं होतं, अद्यापर्यंत तुम्ही शासनकर्ती जमात झाले नाही,
नाही,
यावरती काय मत आहे तुमचं?
शासनकर्ती जमाताचं कोण आपल्याला विचारलेलं बाबासाहेबांनी, त्याच्यावर आपण बाबासाहेबांचं काय,
अजून आपण सत्तेवरती नाहीये,
आपण अजून सत्तेवर नाही.
मग आपल्याला सत्तेवरती यायला अजून किती वेळ बघायला लागेल?
सत्तेवर यायला आपल्याला सत्तेवर यावं लागणार आहे.
काय कारण काय आपल्या सत्तेवरती नाही?
आपलं कारण म्हणजे हेच, आपण एकमत नाही. आपलं जर एकमत असेल तर आपणही सत्तेवर राहू.
आपणही सत्तेवर राहू शकतो. आपण जर इकडे जावा तिकडे जावा, आपण जर असे पळालो, आपल्यामध्ये जर एकोपा नसेल तर आपण एक सत्तेत राहू शकत नाही. पहिला आपण सत्तेत येणं गरजेचं, आपण एकत्र येणं गरजेचं.
चला, खूप चांगली माहिती दिली, धन्यवाद हो.
जय भीम सर.
जय भीम.
जय.